नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. ऑस्ट्रेलियाने ॲशेस मालिकेच्या पहिल्या कसोटीत इंग्लंडवर आठ विकेट्सनी दणदणीत विजय मिळवला. पर्थच्या मैदानावर फक्त दोन दिवसांत कंगारूंनी इंग्लिश संघाला गुंडाळलं. इंग्लंडने दिलेलं दोनशे पाच धावांचं लक्ष्य ऑस्ट्रेलियाने तुफानी शैलीत पार केलं. ट्रॅव्हिस हेडने वादळी खेळी खेळत इंग्लिश गोलंदाजांना धू धू धुतले. या जबरदस्त विजयाचा फायदा ऑस्ट्रेलियाला डब्ल्यूटीसी पॉइंट्स टेबलमध्येही झाला असून इंग्लंडची स्थिती आणखीच खराब झाली आहे. त्यामुळे इंग्रजांच्या पराभवामुळे पॉइंट्स टेबलची स्थिती कशी आहे, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, पहिल्या कसोटीतील धमाकेदार विजयासह ऑस्ट्रेलियाने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप गुणतालिकेत आपले अव्वल स्थान आणखी मजबूत केले आहे. कांगारूंनी या चक्रात आतापर्यंत चार सामने खेळले आहेत आणि ते सर्व जिंकले आहेत. संघाचा विजयाची टक्केवारी शंभर आहे. दुसरीकडे श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिकेची विजयाची टक्केवारी सहासष्ट पूर्णांक सदुसष्ट शतांश आहे. श्रीलंका दुसऱ्या स्थानावर आहे, तर दक्षिण आफ्रिका तिसऱ्या स्थानावर आहे. चौपन्न पूर्णांक सतरा शतांश टक्केवारीसह भारत टेबलमध्ये चौथ्या स्थानावर आहे. दोन सामन्यांपैकी एका विजयासह पाकिस्तान डब्ल्यूटीसी पॉइंट्स टेबलमध्ये पाचव्या स्थानावर आहे. दरम्यान, ॲशेस मालिकेतील पहिली कसोटी गमावल्यानंतर इंग्लंड सहाव्या स्थानावर आहे, परंतु त्यांची परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. इंग्लंडचा एकूण विजयाची टक्केवारी छत्तीस पूर्णांक अकरा शतांश आहे. बांगलादेश सातव्या स्थानावर आहे आणि वेस्ट इंडिज आठव्या स्थानावर आहे. सध्याच्या गुणतालिकेनुसार ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिका यांच्यात नंबर एकच्या स्थानासाठी लढाई होत आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.